महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातल्या खानापूर गावी आज आम्ही जातोय. गारगोटीपासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हे गाव आहे. गावची लोकसंख्या तीन हजारांच्या आसपास आहे. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री chandrakantdadapatil यांचं हे मूळ गाव. सध्या chandrakantdadapatil हे कोथरूड विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असले तरी त्यांचं खानापूरकडं विशेष लक्ष असतं असं इथले ग्रामस्थ सांगतात. नामदार chandrakantdadapatil यांच्या प्रयत्नातून खानापूर गावात एक सुंदर शाळा आकाराला आली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा असं या शाळेचं नाव आहे. शाळेसोबतच चंद्रकांत दादांनी गावात एक देखणं मंदिरही बांधलं आहे. खानापूरची ग्रामदेवता तळेमाऊलीचं हे मंदिर आहे. अधेमध्ये विशेषतः तळेमाऊली देवीच्या दर्शनासाठी दादा गावात येतात असं गावातील लोक सांगतात. कसं आहे दादांचं मूळ गाव? चंद्रकांत दादांच्या प्रयत्नातून साकारलेली शाळा कशी आहे, मंदिर कसं आहे, पाहूया खानापूर गावच्या या विशेष सफरीतून. नमस्कार, महाराष्ट्र दिनमानमध्ये मी राहुल सडोलीकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आता मी स्टुडिओमध्ये नाही आहे, मी ग्राउंडवरती आलोय आणि एका अशा शाळेला भेट द्यायला आलोय जी आदर्श शाळा म्हणून जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ओळखली जाते. मी सध्या आलेलो आहे भुदरगड तालुक्यातील खानापूर या गावातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळेमध्ये. या शाळेचं नाव आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा आणि या शाळेतल्या नावाप्रमाणेच ही शाळा आदर्श आहे. मी बघितलं की या शाळेमध्ये प्रयोगशाळा आहेत, या शाळेमध्ये ई लर्निंग सुरू असतं, जिल्हा परिषदेकडून आलेल्या ई बोर्ड्सच्या द्वारे इथं शिक्षण सुरू असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शाळेमध्ये लहान मुलांच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतली जाते हे मला कळलं. म्हणजे पहिलीपासून सातवीपर्यंत असलेल्या शाळेमध्ये जर स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतली असेल तर ते फार कौतुकास्पद आहे. इतरही चांगले उपक्रम या शाळेमध्ये घेतले जातात. ही शाळा नेमकी आहे कशी? शाळेची सुंदर इमारत सगळ्यांचं लक्ष वेधून घेते असं मी ऐकलं होतं. मी स्वतः या शाळेला भेट देतोय. इथल्या मुख्याध्यापकांशी मी बोलणार आहे, इथल्या शिक्षकांच्या उपक्रमांविषयी मी जाणून घेऊया आणि पाहूया ही शाळा नेमकी आहे काय. चला तर मग.
ही आहे कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील खानापूर गावातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा. या शाळेसाठी chandrakantdadapatil यांनी विशेष प्रयत्न केलेत. शाळेत येताच या चिमुकलीनं आमचं स्वागत केलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा खानापूर या शाळेतील इयत्ता चौथी या वर्गात आपले सहर्ष स्वागत आहे.
Thank you. या अनोख्या स्वागतानं आम्ही भारावून गेलो. नावाप्रमाणेच ही शाळा आदर्श आहे. शिक्षणासाठी प्रचंड संघर्ष केलेल्या बाबासाहेबांचं नाव या शाळेला दिलंय. इथले शिक्षक विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी आपल्या साऱ्या क्षमता पणाला लावतात.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा खानापूर या इमारत या शाळेसाठी ही जी शाळेची नूतन इमारत झाली त्याच्यासाठी प्राप्त निधी जो होता तो जवळजवळ एक कोटी सत्तावन्न लाख हा इतका आम्हाला त्या ठिकाणी देण्यात आलेला होता. आणि ही जी इमारत झाली ती आमदार फंडातून म्हणजे माननीय chandrakantdadapatil यांच्या योजनेतून, म्हणजे ही शाळा अगोदर योज ओजस शाळा म्हणून होती आणि ओजस शाळा असतानाच या ठिकाणी इमारतीचं त्या ठिकाणी हे करण्यात आलेलं होतं आणि तेव्हापासून त्याच्यानंतर हा निधी आम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध झाला आणि त्यातून ही जी आमची इमारत आहे ही सुसज्ज अशी दु दुमजली आकर्षक अशी इमारत, भव्य आमच्या शाळेसाठी मैदान आहे आणि संपूर्ण शाळेच्या या परिसराला त्या ठिकाणी सुरक्षा भिंत आम्ही बांधलेली आहे. विद्यार्थ्यासाठी दर्जेदार असे बेंच आहेत, सुसज्ज अशी आमच्या शाळेमध्ये प्रयोगशाळा आहे, समृद्ध असं ग्रंथालय त्या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये आहे आणि सर्व सोयींनी युक्त अशी ही आमची शाळा. त्याचबरोबर मुलींसाठी स्वतंत्र असं स्वच्छतागृह आहे, त्याचबरोबर मुलांसाठीही स्वतंत्र असं स्वच्छतागृह आहे आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेसाठी शालेय परिसरामध्ये आम्ही सी सी कॅमेरे त्या ठिकाणी बसवलेले आहेत.
या शाळेला जिल्हा परिषदेकडून हायटेक स्मार्ट बोर्ड मिळालेत. विद्यार्थ्यांना या नव्या तंत्रज्ञानाचा आधार घेऊन शिकताना मजा वाटते. इथे मला एक दिव्यांग विद्यार्थी भेटला. शारीरिकदृष्ट्या त्याला व्यंग असलं तरी त्याची अभ्यासातली प्रगती थक्क करणारी आहे असं त्याचा शिक्षक सांगतात.
नुकते तेलाचा ताट सुरू झाला. मुले कटाकटाने खेळू लागली. पिंकी, मिल मिनल आणि राहुल यांनी एक कट के केला.
शाळेत अनेक उपक्रमही घेतले जातात, त्याची नोंद नोंदवहीत केली जाते. यानंतर मी शाळेच्या लायब्ररीत गेलो. इथं हे चिमुकले पुस्तकं वाचतायत. त्यांना वाचनाची गोडी लागावी यासाठी मुख्याध्यापिका स्वतः प्रयत्न करतात, वाचण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करतात. तिथून बाहेर पडून मी मुख्याध्यापिकांसोबत प्रयोगशाळेत गेलो. शाळेत आवश्यक असणारी सगळी उपकरणं इथं आहेत. शिक्षकांची तळमळ इथं आपण पाहू शकतो. नकळत मीही माझ्या शाळेतल्या आठवणीत गेलो. चंद्रकांत दादा पाटलांचं हे जे मूळ गाव आहे खानापूर, हे त्यांच्या मतदारसंघामध्ये नाही, ते कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत.
होय.
तरी पण या गावातल्या मंदिरासाठी आणि शाळेसाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. काय नेमकं केलेलं आहे त्यांनी तुमच्या गावासाठी?
त्यांनी भरपूर असं अ, शाळेसाठी पण योगदान दिलेलं आहे आणि तळमावले रस्ता पण आणि देऊळ पण असं भरपूर चांगलं केलेलं आहे त्यांनी गावासाठी. खानापूर गावासाठी त्यांनी भरपूर योगदान केलेलं आहे चंद्रकांत दादांनी.
शाळा शाळेचं जे तुमच्या बांधकाम आहे, आता आम्ही शाळा बघितली तुमची, ती अतिशय आकर्षक आहे, देखणी इमारत शाळेची आहे. काय वाटते शाळेसाठी त्यांनी काय योगदान दिलं?
शाळेसाठी भरपूर योगदान दिलेलं आहे त्यांनी. आंबेडकर साहेबांची पण ह्याच्यात त्यांचा निधी आणि त्याच्यामुळं ते भरपूर चांगली अशा चांगल्या रीतीनं हे केलेले आहे. मुलांसाठी कुठं पण बाहेर जाऊ नये असं त्यांनी चांगलं केलेलं आहे.
गावातून साडेतीन किलोमीटरचा रस्ता पूर्ण केलेला आहे आणि शाळेसाठी सुरुवातीला दादांनी प्रयत्न केले, म्हणजे प्रोसिजर पूर्ण केली. त्याच्यानंतर आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांनी ती प्रोसिजर पूर्ण करून शाळा पूर्ण बिल्डिंग केलेली आहे.
आत्ताच मी पाहिली आणि तुम्हाला दाखवली भुदरगड तालुक्यातील खानापूर गावची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा. खरंच ती आदर्श शाळा वाटावी अशीच आहे. इथं विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम होतं. शाळेचं समाज संस्थेमधलं योगदान अत्यंत महत्त्वाचं असतं. देश घडवण्याचा, समाज घडवण्याचं काम ही शाळा, ही संस्था करत असते आणि म्हणूनच या शाळेकडं, या संस्थेकडं अत्यंत जबाबदारीनं बघितलं जातं. आणि मला असं वाटतं की अशा शाळा या सर्वत्र व्हाव्यात. शाळा पाहून झाली, भारावून गेलो. आता मला मंदिर पाहायचं आहे. मंदिराच्या रेखीव बांधकामाबद्दल मी बरंच ऐकून होतो. आता प्रत्यक्षात हे मंदिर पाहायला मला मिळणार आहे. चला तर मग जाऊया इथल्या ग्रामदेवता तळेमाऊलीच्या मंदिराकडे.
खानापूर गाव इथून पूर्ण दिसतं. नागमोडी घाट रस्त्याने आम्ही आलो. दोन्ही बाजूला झाडांची गर्दी दिसते. दाटीवाटीनं उभी राहिलेली ही झाडं वाऱ्याच्या झोतानं हलतात तेव्हा इथं येणाऱ्या प्रत्येकाचं ती स्वागतच करतायत असं वाटतंय. आम्ही मंदिराकडे जातोय. इथं येऊपर्यंत जाणवणाऱ्या उन्हाच्या झळा इथल्या दाट वनराईमुळं नाहीशा झाल्या. घामाच्या धारा थांबल्या आणि गार वाऱ्याने संथ लय पकडली. उत्साहसुद्धा वाढला. खानापूर गावापासून साडेचार किलोमीटर अंतर कापून शेवटी आम्ही मंदिराजवळ पोहोचलोच. इथे एक मोठी कमान दिसते. आजूबाजूला कसलंच बांधकाम नाही. माझ्या मागून येणाऱ्या कॅमेरामन अर्जुनलाही आजूबाजूचा निसर्ग टिपण्याचा मोह आवरला नाही. मी सध्या भुदरगड तालुक्यातील खानापूर या गावामध्ये आहे आणि इथे एक तळे माऊली नावाचं मंदिर आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे. मंदिराचं जर बांधकाम बघितलं तर आपण आपल्याला प्राचीन स्थापत्यशास्त्राची आठवण यावी इतकं सुरेख बांधकाम या मंदिराचं आहे. या मंदिरासाठी महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री chandrakantdadapatil यांनी विशेष प्रयत्न केलेले आहेत आणि त्यासाठी दीड कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याची माहिती मला मिळालेली आहे. हे मंदिर नेमकं आहे कसं, या मंदिराचं बांधकाम काय आहे, या तळे माऊली देवीची आख्यायिका नेमकी काय आहे, इथल्या पुजाऱ्यांच्या सोबत बोलूया, भाविकांसोबत बोलूया आणि ते जाणून घेऊया. चला मंदिरात बघूया आपण नेमकं काय आहे. मी मंदिरात पोहोचलो तेव्हा एक विलक्षण शांतता अनुभवायला मिळाली. मंदिराचं बांधकाम रेखीव दगडात असल्यानं गारवा जाणवत होता. गाभाऱ्याजवळ मला आणखी गारवा जाणवला. मंदिराच्या दुसऱ्या प्रवेशद्वारातून मी बाहेर आलो. मंदिराला प्रदक्षिणा घालताना मला बांधकामातलं सौंदर्य जाणवलं. घडवलेल्या दगडात मला मानवी प्रतिभा उमटलेली दिसली. प्रदक्षिणा पूर्ण करून मी आत आलो तेव्हा माझी नजर प्रशस्त मंडपाकडे गेली. भाविकांना इथे विसावा मिळतो. मंदिराच्या मागच्या बाजूतून आत आल्यानंतर मला मंदिराचे गुरव भेटले आणि त्यांनी मला तळे माऊली देवीची आख्यायिका सांगितली. तळे माऊली मंदिर जे आहे खानापूरपासून चार किलोमीटरवरती त्या गावातलंच हे मंदिर आहे. अतिशय सुंदर परिसर आहे, शांत वातावरण आहे आणि ते एक तळ आहे. त्या तळ्याकडे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. पण या मंदिराची आख्यायिका नेमकी काय आहे, मंदिराचा इतिहास नेमका काय आहे, मंदिरासाठी कुणी प्रयत्न केले, या सगळ्यांची माहिती मी घेणार आहे. इथले गुरव आहेत. काका, तुमचं नाव काय?
संभाजी विष्णू गुरव.
बरं, मला सांगा या मंदिराची आख्यायिका काय आहे, देवीची आख्यायिका काय?
सांगतो की अ, ह्या देवीचं असं आहे, अ, पूर्वी लोक घोड्यावरनं अं, जोंधळ्याच्या गोण्या, अ, गुळाच्या ढेपा हे घेऊन जात होते. त्यावेळेला काय झालं, अ, रांगणा ही मेन तिचं आदस्थान जाग्याला, रांगणा म्हणजे भुदरगड तालुक्यातलं शेवटचं टोक. तर त्या ठिकाणी काय व्हायचं, तिथं ती लोकं वस्तीला यायची आणि तिथून त्यांचा मार्ग इकडं असा इकडं चालू राहायचा. मग त्यावेळेला काय झालं, त्या गोण्या भरत असताना खाईनं कोकणातनं ज्यावेळेला गोण्या आल्या त्या गोण्या बरोबर समान होत्या तिथनं येत्या वेळी, आणि तिथं ती वस्तीला राहिली आणि सकाळी उठून आणि इकडं त्यांचा पल्ला तो चालू राहायचा. मग त्यातली एक गोणी काय व्हायला लागली, जादा व्हायला लागली. एका गोणीत ते येत्या वेळी समान होत्या पण जात्या वेळी ती गोणी जास्त व्हायला लागली. मग तिथला एक दगड उचलला, हा दगड आहे म्हणजे, अं, देवाचा, तो दगड त्यात टाकल्यावर त्या गोण्या समान झाल्या. समान झाल्यानंतर ती इकडं आली. परत ती इथं आल्यानंतर ह्या ठिकाणी त्यांचं यायचं इथं मतच होतं म्हणजे देवीचं. रांगण्यावर फार पूर्वीपासून आमची लोक जंगलातनं चलत जात होती. त्यावेळेला पूर्वीच्या काळातनं म्हणजे किती पिढ्या झाल्या काही समजत नाही, गर्द झाडी होती, त्यातनं आमची लहान पोरांच्या सकट ती जात होती. त्यानंतर काय झालं, न त्या गोणीतनं तो दगड येथे आल्यानंतर मग ती लोक ह्या तळ्यावर आणि परत वस्तीला यायची. ते आल्यानंतर काय झालं साहेब, तो दगड सकाळच्या परचा ज्या वेळेला गोण्यात चढिवल्या परत तो दगड खाली यायला लागला, परत तो दगड खाली यायला लागला. खाली आला त्यासनी काय त्याचं काय भान राहिलं नाही, ते काय म्हणाले दगड आहे, ते उचलला आणि तिने ह्या ठिकाणी टाकला. टाकल्यानंतर मग आमच्या लोकांना सांगितलं देवीन अमुक जाग्याला मी येऊन थांबलोय आणि माझं तिथं स्थापन करा, मी तुमच्या भेटीसाठी मी तुमच्या गावात खानापुरात तेथून इथं आलोय.
या देवीला तळे माऊली म्हणतात कारण त्या देवीची प्रतिष्ठापना तळ्याच्या काठी झाली आहे आणि म्हणून तळे माऊली असं नाव पडलं. खरं तर हे तळं फारसं मोठं नाही, पण इथे गुप्त नदी आहे असं इथं येणारे भाविक सांगतात. इथं विसावा घेतल्यावर पाण्याचा गारवा आणि मध्ये मध्ये येणाऱ्या वाऱ्याच्या झोळकेने मला आल्हाद वाटत होता.
chandrakantdadapatil हे आमच्या गावचे सुपुत्र आहेत. ते लहानपणापासून आमच्या गावाकडे येत होते. मुंबईला जरी ते राहायला होते तरी गावाकडे त्यांचं कायम येणं जाणं असायचं. त्यांचे आई वडील वगैरे इथं राहत होते त्यावेळी, आणि त्यावेळीपासून ते इकडं होते. पदवीधरमध्ये आमदार झाले त्यावेळी त्याच्यानंतर सुद्धा परत मंत्री झाले आहेत. त्यावेळी त्यांनी गावाकडे चांगलं लक्ष दिलेलं आहे आणि गावच्या विकासाच्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या निमित्तानं म्हणून गावामध्ये दोन तीन मंदिरं झालेली आहेत. त्यातल्या त्यात आमची ग्रामदैवत तळेमाऊली देवालय हे जागृत देवालय आहे. पंचक्रोशीतील ह्या लोक त्या देवालयाला येत असतात. वर्षातून यात्रा असते, त्या यात्रेला पण गर्दी असते. ती साधारणपणे आमच्या मंदिराचा समावेश क वर्गामध्ये करण्यासाठी आणि तिथं एक दीड कोटीच्या वर निधी लावून चांगल्या पद्धतीचं एक मंदिर चंद्रकांतदादांनी उभा केलेला आहे.
या गावांसारख्याच अजूनही काही ठिकाणांना मी भेटी देणार आहे आणि तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवणार आहे. तुम्ही पाहत राहा Maharashtra Dinman. मंदिराला भेट देऊन आम्ही उताराच्या दिशेनं उतरलो, तेच मुळात मंदिराच्या आठवणी आणि आल्हाद मनात घेऊन. पुन्हा जंगलाच्या वाटेवरची नागमोडी वळणं घेत आम्ही कोल्हापूरच्या दिशेनं परतलो. मंदिर मनात साठवत, आजूबाजूचा गारवा आणि तळ्याचे दृश्य मनात साठवत.